महाविकास आघाडीच्या प्रचार रॅलीवर भाजपा कार्यकर्ते मध्ये तुफान हाणामारी, एकमेकांना शिवीगाळ व जोरदार घोषणाबाजी. बदलापुरात निवडणुकीची धामधूम सुरू असताना शहरात राजकीय वातावरण तापले. महाविकास आघाडीची प्रचार रॅली तेवीस नोव्हेंबर रविवार रोजी सायंकाळी बहुजन मुक्ती पार्टीसह शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्या महाविकास आघाडीची प्रचार रॅली शांततेत सुरू असताना कात्रप परिसरातील डॉ बाबासाहेब आंबेडकर चौक येथे बीजेपीसह मित्र पक्ष महागठबंधनची जाहीर सभा सुरू होती. अचानक बीजेपी कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीवर हल्ला बोल सुरू केला आणि तुफान हाणामारी सुरू झाली. काँग्रेस महिला उमेदवार, बहुजन मुक्ती पार्टीचे महिला उमेदवार तसेच ठाकरे गटाचे पुरुष उमेदवार यांच्यावर धरपकड करीत मारहाण करण्यात आली. काही काळ तेथील रस्ता व राहदारी बंद झाली. वातावरण तापले होते. बदलापूर शहरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तणावपूर्ण झाले आहे. महाविकास आघाडीच्या प्रचार रॅलीदरम्यान दोन्ही गटांमध्ये तुफान राडा झाल्याची माहिती समोर आली. महाविकास आघाडीच्या महिला उमेदवार तसेच इतर नेत्यांवर काही कार्यकर्त्यांकडून धक्काबुक्की आणि मारहाणीचा प्रकार घडल्याचं सांगण्यात येतंय. या प्रकरणानंतर महाविकास आघाडीकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला असून संबंधित बीजेपी कार्यकर्त्यांवर कारवाई तसेच उमेदवारी तत्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. घटनेनंतर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती आहे. दरम्यान बदलापूरमध्ये पुन्हा एकदा राजकीय तापमान वाढलं आहे. सुरेश जगताप, Shree Samrajya News, badlapur.
Sir, काय झालं आज बदलापूरमध्ये? तुमची महाविकास आघाडीची रॅली निघाली होती आणि नेमका काय प्रकार झाला?
आमचे प्रभाग क्रमांक सतराचे उमेदवार माननीय प्राजक्त वेलगे या सतरा मधून उभे आहेत. त्याचबरोबर रोशन वानखडे इंजिनियर हे प्रभाग क्रमांक अठरा याच्यामधून उभे आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक एकोणीसचे शरद शेवाळे, प्रभाग क्रमांक अठराचे आमच्या रंजनाताई त्रिभुवन, प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये दिनेश देवळकर साहेब आणि प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये दुसरे जे काँग्रेसचे आहेत ते म्हणजे मनीषा पोळ, हे सर्वांची आम्ही प्रचार रॅली काढली होती. आणि त्या प्रचार रॅलीच्या निमित्ताने आम्ही संविधानिक पद्धतीने होतो. निवडणुकाचं कुठल्या कुठले अधिकारी तिकडे नव्हते, कुठल्या प्रकारची रेकॉर्डिंग निवडणूक आयोगाच्या माध्यमातून नव्हती. त्याचबरोबर पोलीस प्रशासन पण त्या ठिकाणी नव्हतं. पोलीस प्रशासनाला आम्ही रितसर परवानगी घेतलेली आहे आणि त्या परवानगीसाठी परवानगी घेऊन सुद्धा पोलीस प्रशासन जाणीवपूर्वक आम्हाला त्यांनी गाफील ठेवलेलं आहे. आमची रॅली जशी आंबेडकर चौकात आली, बदलापूर पूर्व या ठिकाणी आंबेडकर चौक आहे, तिकडे आम्ही आली आणि रोजच्या नियमाप्रमाणे आम्ही संवैधानिक मार्गाने आमची रॅली चालली होती. परंतु त्या ठिकाणी बीजेपीचे काही गुंडे आणि तिकडचे काही बहुतेक शिंदेचे शिंदे शिवसेना शिंदे गटाचे पण होते पदाधिकारी कार्यकर्ते, स्कार्फ घालून बसलेले, आणि बीजेपीचे स्टाफ होता त्यांच्या घरात. आमच्या रॅलीत घुस-
पुढील तुमचं आता पाऊल काय असणार आहे, काय मागणी आहे?
आमची एवढीच मागणी आहे की बीजेपीचे जे उमेदवारांनी सभा लावली होती आणि त्यांचे जे गावगुंड त्या ठिकाणी होते त्यांच्यावरती त्वरित कारवाई झाली पाहिजे आणि जे उमेदवार त्या ठिकाणी होते त्या उमेदवारांची उमेदवारी रद्द झाली पाहिजे. आणि त्या पोलीस प्रशासन आणि निवडणूक अ, जे अधिकारी आहेत त्यांच्या विरोधात आम्ही बहुजन मुक्ती पार्टी पार्टी भारत मुक्ती मोर्चा आणि सर्व सहयोगी संघटनांच्या वतीने बदलापूरमध्ये आंदोलन छेडू.